नमस्कार, मी आदित्य सावडे, प्रकल्प व्यवस्थापक, समग्र कृषी ग्रामीण विकास प्रकल्प, केशव स्मृती प्रतिष्ठान जळगाव, Tarun Bharat Live आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नुकताच अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. त्याच्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची तारांबळ उडाली आहे. तारांबळ उडाल्यामुळे शेतकऱ्यांना बरेचसे प्रश्न पडलेले आहेत. कशा पद्धतीने पीक नियोजन करावं, कशा पद्धतीने पीक निविष्ठा खरेदी करावी, त्याच पद्धतीने जमिनीची मशागत कशा प्रकारे करावी, या सगळ्या प्रश्नांवरती आज आपल्याबरोबर त्याचं मार्गदर्शन करण्याकरिता आत्माचे निवृत्त प्रकल्प संचालक तसेच केशव स्मृती प्रतिष्ठान संचालित समग्र कृषी व ग्रामीण विकास प्रकल्पाचे प्रकल्प प्रमुख आणि ॲग्रेरियन कन्सल्टन्सी अँड सर्व्हिसेसचे डिरेक्टर आदरणीय श्री अनिल भोकरे सर आपल्याबरोबर आहेत. तर आपण जाणून घेऊयात कशा पद्धतीने आज शेतकऱ्यांनी आपलं पीक नियोजन करावं आणि खरीप पूर्व पिकाचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करावं. नमस्कार भोकरे सर, Tarun Bharat Live आपले स्वागत आहे.
नमस्कार.
तर सर, नुकतंच अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची तारांबळ उडालेली आहे की कशा पद्धतीने पिकाचं व्यवस्थापन करावं, कशा पद्धतीने निविष्ठा खरेदी करावी, त्यामुळे shetkari सुद्धा पेचात पडलेला आहे. तर आपण काय सांगाल?
तर आपण ज्या पद्धतीने आता बोललात की अवकाळी पावसाला सुरुवात झाली, तर हे निश्चितच आपल्या जळगाव आणि परिसरामध्ये, पूर्ण खानदेश आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये यापूर्वी असं होत नव्हतं. तथापि हवामानशास्त्राने जे काही यावर्षी सांगितलं की अवकाळी पावसाला नक्कीच सगळीकडे सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे शेतीच्या नियोजनामध्ये तारांबळ उडते आहे. यामध्ये विशेष करून आपण असं पाहिलं की पावसाबरोबरच चांगल्या मोठ्या याच्याने वाहणारे वारे हे देखील आता आपल्याला दिसत आहे आणि त्यामुळे अनेक ठिकाणी नुकसान पिकांचं झालेलं आहे. विशेष करून केळी पिकाचं नुकसान झालं आहे, पपई पिकांचं, फळ पिकांचं नुकसान, त्याचप्रमाणे मका आणि इतर पिकांचं देखील नुकसान झालेलं आहे. एवढंच नव्हे तर जे पीक काढून ठेवलेलं होतं त्याची देखील आज शेतकऱ्यांचं नुकसान आपल्या मोठ्या प्रमाणात दिसतंय. असं जरी असलं तरी आपला हा khariphangam हा अतिशय महत्त्वाचा हंगाम असतो आणि म्हणून मशागतीच्या दृष्टीने शेतकऱ्यांनी आता ज्या ज्या ठिकाणी पावसाचं पाणी साचलेलं आहे ते तातडीने आपल्याला ते काढलं गेलं पाहिजे आणि बाहेर काढल्यानंतरच वापसा आल्यावर त्याची मशागत केली पाहिजे. आणि यापूर्वी आणि आपण सातत्याने सांगतो की बांध बंदिस्ती आपल्याला तातडीने ते करायची आहे, जेणेकरून पावसाचं जे नियमित पाणी, कारण यावर्षी देखील पावसाचा अंदाज हा अतिशय चांगला सांगितलेला आहे आणि म्हणून आपल्याला गावातलं पाणी गावात, शिवारातलं पाणी शिवारात, जे कधी होईल शेतातलं पाणी शेतात राहील त्यावेळेस. आणि म्हणून शेतकऱ्यांनी आता तातडीने जे काही ज्या अवकाळी पावसामुळे जे पाणी साचलेले ते पाण्याचं ताबडतोब निचरा करून घेतला पाहिजे, तुटफूट असलेल्या बांधबंदिस्तींची दुरुस्ती केली पाहिजे. एवढंच नव्हे तर ज्या ठिकाणी झालेलं पिकांचे अवशेष आहेत आणि ज्यामुळे रोगराई या पुढच्या हंगामात येऊ नये आणि म्हणून त्याची देखील काळजी घेऊन त्याला आपल्याला तातडीने त्याच्यावर उपाययोजना केली पाहिजे.
नंबर 2, असं सगळं करत असताना आपल्याला पिकांच्या नियोजनाचा आराखडा तो निर्धारित केला पाहिजे. आम्ही नेहमीच सांगतो की कापूस निश्चितच हे आपलं सर्वात जास्त क्षेत्र असलेले नगदी पीक आहे, पण त्याला पण आता शेतकऱ्यांनी असं लक्षात आले की 20% सरासरी कापसाचं क्षेत्र हे कमी होणार आहे. कमी होत असतानाच जे काही कापसाची लागवड शेतकरी करणार आहात त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत 1 जून नंतरच आपण लागवड करायची आहे. कृषी विभागाने आणि शासनाने हे निर्बंध केलं होतं की कुठल्याही परिस्थितीत 15 मे नंतर जरी बियाणं उपलब्ध होईल, बीटी बियाणं असेल किंवा सरळ वाण असतील, पण लागवड आपल्याला 1 जून नंतर करायची आहे आणि तेच शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. लवकर लावलं तर मग उगवणीवर परिणाम होतो, मशागतीवर परिणाम होतो आणि आपल्याला गुलाबी बोंडाळीचा प्रकोप देखील मोठ्या प्रमाणात आढळून येतो. आणि म्हणून शेतकऱ्यांनी सगळ्यात महत्त्वाचं खोलवर नांगरटी करून मशागत तातडीने आता केली पाहिजे. मागच्या उभ्या पिकांचे अवशेष हे तातडीने नष्ट केले पाहिजे, बांधबंदिस्ती केली पाहिजे. म्हणजे पूर्व मशागतीच्या बाबतीने ही काळजी आता शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे. कृषी निविष्ठा खरेदी करत असताना ज्या दुकानदारांचं वहीत लायसन आहे, म्हणजे मुदतीमधले जे काही त्यांचे प्रमाणित लायसन्स आहे याची त्यांनी नक्कीच दखल घेतली पाहिजे, त्याचे ते व्हॅलिडिटी चेक केली पाहिजे आणि जे शिफारस केलेले वाहन आहेत यांच्याच त्यांनी बिलासहित त्याची पावती घेतली पाहिजे, त्यावर स्वाक्षरी केली पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी मातीचे नमुने तपासून घेतलेले त्या अनुषंगानेच रासायनिक खतांचा मागणी तेवढी ती साठवणूक आपण ती पूर्व करून ठेवावी. एवढंच नव्हे तर आपल्या पीक नियोजनामध्ये शेतकऱ्यांनी जे काही कापसासारखे पिकं आहेत त्या पिकांबरोबर आंतरपीक, मिश्र पीक यासारखे पिकं घेण्यासाठी कडधान्यांचं क्षेत्रात वाढ केली पाहिजे. नंतर आपल्याकडे कापसाचं सर्वात जास्त क्षेत्र असतं पण तो सलग क्षेत्र असतं आणि म्हणून क्षेत्राची मर्यादा लक्षात घेता आणि आपल्याला असलेलं आरोग्याचं आणि जमिनीच्या आरोग्यासाठी महत्त्वाचा असलेला कडधान्याचा पेरा हा आपल्याला वाढला पाहिजे. मग सलग आपण क्षेत्र पण घेऊ शकतो. यामध्ये मग तुरीमध्ये आंतरपीक सोयाबीन, त्यामध्ये असलेलं मूग, यासारखे तीळ, सोयाबीन अधिक तीळ अशा प्रकारचे जे कृषी विद्यापीठाने जे संशोधित केलेले त्याच्या नियोजनाचा साठी लागणारे बियाणे आता आपण खरेदी केले पाहिजे. खरेदी करताना योग्य ते शिफारसीत बियाणे, त्याचप्रमाणे पावतीवरती स्वाक्षरी आणि ते असं बियाणं आपण आणून ठेवलं पाहिजे. ते आणण्यासाठी आपलं नियोजन फार महत्त्वाचं, नाहीतर शेतकऱ्यांनी त्याच्याकडे जर का 5 एकर जमीन असेल आणि 5 एकर त्यांनी कापूस लावला, तसं न करता आपल्याला कापसाबरोबरच पौष्टिक तृणधान्य म्हणजे ज्वारी, बाजरी सारख्या क्षेत्राचा देखील अंतर्भाव केला पाहिजे. त्याचमध्ये तेलवर्गीय पिकांचा बी अंतर्भाव केला पाहिजे आणि म्हणूनच ही खानदेशची परंपरा ती आता जोपासली पाहिजे. आंतरपिकाच्या क्षेत्राचा त्याचा अंतर्भाव केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आंतरपीक घेताना त्यामध्ये शेतीच्या मशागतीनुसार म्हणजे एकात्मिक कीड व्यवस्थापनाच्या दृष्टीने देखील हे नियोजन केलं पाहिजे.
सर, जसं की आपण सांगितलं की आपण मशागत करताना, आपण पिकाचं व्यवस्थापन करताना आपण आंतरपीक घेतलं पाहिजे, तर आपण असं काही सांगू शकाल का कुठलं आंतरपीक आपण घेतलं पाहिजे आणि हल्ली जळगावची स्थिती बघितली तर कुठलं जे आंतरपीक आपण घेणार आहोत ते कशा पद्धतीचं असलं पाहिजे आणि कशा पद्धतीचं त्याचं नियोजन आपण केलं पाहिजे जेणेकरून शेतकऱ्याला त्याचा चांगल्या पद्धतीचा उपयोग होईल?
निश्चितच यामध्ये जे काही संशोधन केंद्र आहेत कृषी विद्यापीठाअंतर्गत, आपल्यामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत मग कापूस संशोधन केंद्र असतील, कडधान्य संशोधन केंद्र असेल, यांनी शिफारसीत केलेले आहेत.
बर बर
यामध्ये विशेष करून जे आम्ही आता कृषी भागात असताना आम्ही जे पाहिलं की आता सोयाबीन अधिक तूर, म्हणजे तूर अधिक सोयाबीन, सोयाबीन अधिक तीळ, ज्वारी अधिक तूर, ज्वारी अधिक मूग, बाजरी अधिक तूर, हे सगळे हवामानाच्या अंदाजानुसार शेतीच्या मगदुराप्रमाणे हे शिफारसीत केलेले वाण आहेत.
बर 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 अंदाजानं. बर
आता मोठ्या प्रमाणात मक्याचं देखील क्षेत्र आहे, पण मक्यामध्ये देखील आपण आंतरपीक आपल्या मूग उडदाचं असं पाहिलं गेलेलं आहे की तृणधान्यामध्ये कडधान्याचं आंतरपीक, कडधान्यामध्ये गळीत धान्याचं आंतरपीक जर का आपण केलं तर बहुपीक पद्धती होते आणि त्याचा फायदा आपल्याला खत व्यवस्थापनासाठी, कीड व्यवस्थापनासाठी होतो.
अरे बाप. बर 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 बर. तर अशा पद्धतीचं आपण जेव्हा व्यवस्थापन करतो ते नक्कीच शेतकऱ्याला पूरक ठरतं.
निश्चितच शेतकऱ्यांना उत्पादन खर्च कमी होतो, आच्छादन होतं आणि ज्यावेळेस पावसाचा खंड पडला तर कुठलं तरी पीक त्याला मिळतं.
बर बर
नुसताच पावसाचा खंड नाही, अतिवृष्टी झाली तरी एक पीक जरी वाया गेलं तर कुठलं तरी पीक मिळतं. आणि आंतरपीक हे बोनस पीक आहे, कमी कालावधीचं पीक आहे.
बर
समजा कापसामध्ये आपण जर का मूग घेतलं तर कापूस हे कमीत कमी 140-150 दिवसाचं पीक आहे, परंतु आपण जे आंतरपीक घेतो ते 90 किंवा 120 दिवसाचं असतं.
बर हं, अगदी.
आणि ते कडधान्य किंवा अशी पिकं आहेत की ज्याच्यावरती मुळांवरती गाठी असतात, हवेतला नत्र शोषण केला जातो, म्हणजे खताचं व्यवस्थापन पण होतं, जमिनीचा मगदूर पण होतो आणि कीड व्यवस्थापनासाठी त्याचा उपयोग होतो.
बर बर बर. जसं की आता सर आपण सांगितलं की कीड व्यवस्थापन आपण देखील करता आपल्याला येतं, परंतु जर एका पिकावरती जर एखादी कीड आलेली तर त्याचा प्रादुर्भाव दुसऱ्या पिकावरती होतो का जेव्हा आपण आंतरपीक एखाद्या क्षेत्रामध्ये घेत असतो तेव्हा?
हीच धारणा शेतकऱ्यांची असल्यामुळे आंतरपिकाचं क्षेत्र वाढत नाही.
बर
पण मी सगळ्या शेतकऱ्यांना आवर्जून सांगेल, आंतरपीक ही तंत्रज्ञान हे शेतीच्या कीड व्यवस्थापनासाठी पूरक आहे.
बर
समजा जर का कापसावरती मावा असेल तर आंतरपिकाच्या क्षेत्रामध्ये मुगावरती विशेष करून आपल्याला मित्रकिडींची संख्या वाढते आणि म्हणून हे मित्रकिडी पुढे या किडींचा नायनाट करतात आणि म्हणून उलट एकात्मिक कीड व्यवस्थापनाला ते पूरक आहे.
बर अच्छा.
म्हणजे आपल्या सततच्या फवारणाने जे आज नुकसान झालेलं आहे, मग आपलं त्यामध्ये वातावरणाचं असेल, वाढीव खर्च असेल, त्याला देखील एक आळा बसतो आणि बोनस पीक म्हणून आपल्याला काम होतो.
बर
एवढंच नव्हे तर पीक काढल्यानंतर याचे जे अवशेष आहे ते जमिनीत गाडल्यानंतर आपल्याला एक चांगल्या प्रकारचं सेंद्रिय कर्ब हा वाढतो आणि म्हणून आंतरपीक घेतलं पाहिजे.
बर बर. जसं की सर आता आपण सांगितलं की याच्यामुळे शेतकऱ्यांचा फवारणीचा खर्च कमी होतो, तर जेव्हा आपण दोन वेगवेगळे पिकं लावतो तर एखाद्या फवारणीचा तो दुसऱ्या पिकावरती काही प्रादुर्भाव होतो का? त्याचा शेतकऱ्यांना नुकसानाला त्याला सामोरं जावं लागतं का?
असं अजिबात होत नाही. ज्यावेळेस तुम्ही कापसावर फवारा केला तर जर का ते पाहून म्हणजे किडींची संख्या खरोखर वाढली असेल तर, अन्यथा फवारणी न करता देखील चांगल्या प्रकारची आपली परिसंस्था आणि उत्पादन येतो आणि कुठल्याही परिस्थितीत हे पूरक असलेलं तंत्रज्ञान आहे आणि म्हणूनच आपण आंतरपिकाच्या क्षेत्रात वाढ केली पाहिजे.
बरं, ज्याचप्रमाणे आपण सांगितलं की आपण आंतरपिकामध्ये आपलं कीड व्यवस्थापन करू शकतो चांगल्या पद्धतीचं हे, तर सर पाण्याच्या बाबतीत आपण काय सांगाल हो? कारण की हल्ली मान्सून इतक्या चांगल्या पद्धतीने त्याची जोरात सुरुवात झालेली आहे आणि आपण जसं सांगतात की आपण आंतरपीक घेतलं पाहिजे, तर याच्यामध्ये आपण पाण्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे?
तर आंतरपीक हा एक पाण्याच्या व्यवस्थापनाचा एक भाग झाला.
बरं.
पण मी असं म्हटलं की आता मशागत करतानाच प्रथम शेतकऱ्यांनी बांध बंदिस्तीची तुटफूट जर का असेल तर ती दुरुस्ती केली पाहिजे, कारण की शेतातलं पाणी शेतात अडवलं पाहिजे.
बरं.
त्याचप्रमाणे विहिरी जे आहेत त्याचं पुनर्भरण केलं पाहिजे, बोरवेलचं पुनर्भरण केलं पाहिजे, जेणेकरून 4 महिन्यामध्ये आपल्याकडे अतिवृष्टी पण होते, मग अशा वेळेस पाण्याचा साठा होतो.
बरोबर.
आणि कुठल्याही परिस्थितीत जे आता कापसामध्ये जर का आंतरपीक घेतलं तर कापूस हे लांब पल्ल्याचं पीक आहे, त्याला पाण्याची गरज ही वेगळी आहे, त्याचं सोटमुळे खाली जातं आणि जे आंतरपीक आहे ते वरतून असलेलं त्याची मुळांची रचना वेगळी असल्यामुळे पाण्याचा समतोल देखील चांगल्या पद्धतीने आपल्याला आढळून येतो.
अगदी.
एवढंच नव्हे तर ज्या ठिकाणी सूक्ष्म सिंचनाचा वापर आहे विशेष करून, तर त्या सूक्ष्म सिंचनाचा वापर मुख्य पीक आणि आंतरपिकाला देखील चांगल्या पद्धतीने करता येतो.
बरं.
म्हणजे पाण्याचा देखील किफायतशीर वापर, आच्छादनामुळे तणांवरचा खर्च पण देखील कमी होतो आणि चांगलं पाणी व्यवस्थापन आपल्याला दिसून येतं. एवढंच नव्हे तर ज्या ज्या ठिकाणी भारी जमीन म्हणजे काळी भारी जमीन आहे आणि अतिवृष्टीचा संभव आहे, तर अशा वेळेस हा धोका लक्षात घेता आपल्याला BBF म्हणजे ब्रॉड बेस फरो म्हणजे त्या तंत्रज्ञानाचा जर का आपण केला, गादी वाफ्यावर जर का चांगली पद्धतीने आपण लागवड केली तर ते चांगल्या प्रकारचं पूरक ठरणार आहे.
बरं, जसं की सर आता आपण सांगितलं की आंतरपीक जेव्हा आपण घेतो तेव्हा आपण BBF तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे, तर थोडंसं आमच्या शेतकऱ्यांना सांगाल की BBF तंत्रज्ञान म्हणजे काय आणि कशा पद्धतीने आपण त्याचं शेतामध्ये ते केलं पाहिजे?
तर शेतकरी मित्रांनो, असं अनेक प्रयोगातून सिद्ध झालेलं आहे की जर का आपण गादी वाफ्यावर आणि ज्याच्यासाठी आज चांगल्या प्रकारचे मशिनरी आज आपल्याकडे उपलब्ध आहे की ते गादी वाफा पण तयार होतो, त्यावर पेरणी देखील करता येते आणि जी पेरणी करायची आहे त्याचं बियाण्याची मात्रा ही कमी लागते.
अच्छा.
म्हणजे आपण असं पाहिलेलं आहे की जिथं मला आता समजा मूग 10 किलो लागणार आहे तर तिथं आपल्याला 4 किलोच एकरी आपल्याला लागतो, म्हणजे बियाण्याची मात्रा ही कमी लागते.
अच्छा.
चांगल्या प्रकारचं गादी वाफेवर असल्यामुळे नुकसान होत नाही आणि फवारणी देखील त्याच यंत्राने, मशागत देखील आपल्याला त्याच यंत्राने देखील करता येते. आणि म्हणून या खरीप हंगामामध्ये आपण शेतकऱ्यांना आवर्जून सांगणार आहोत की काळी जमीन तर जी की जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आहे, तर BBF तंत्राचा देखील वापर सगळ्या पिकांसाठी जर का आपण केला तर तो एक चांगल्या प्रकारचं उत्पादन आपण घेऊ शकतो.
तर सरांनी आपल्या सर्वांना सांगितलं आहे की कशा पद्धतीने आपण पीक व्यवस्थापन केलं पाहिजे, कशा पद्धतीने आपण कीड व्यवस्थापन केलं पाहिजे, कशा पद्धतीचं तंत्रज्ञान वापरून आपण आंतरपीक घेतलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टीला अनुसरून आता आपण शेवटच्या प्रश्नाकडे येऊयात. सर, आपण म्हणजे सगळ्या गोष्टींना हात घालून सगळ्या बाबतीत आपण माहिती दिली आहे, तर आपण शेतकऱ्यांना जाता जाता काय सांगाल की जेणेकरून शेतकऱ्यांच्या उत्पादनात तर वाढ होईलच, परंतु जो पूर्व मान्सून आपल्याकडे सुरू झाला आहे त्याचा सुद्धा शेतकऱ्यांच्या पिकावरती प्रादुर्भाव होणार नाही?
तर शेतकऱ्यांना मी हेच सांगेल की आता khariphangam हा महत्त्वाचा आपला हंगाम आहे आणि आपल्याला पीक उत्पादन आराखडा करत असताना प्रथम आपण जमिनीचं व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि पीक नियोजन या तिघांची सांगड घालून आपल्याकडे उपलब्ध असलेल्या साधन सामुग्रीचा विचार करून आपण पीक नियोजनाकडे आपण वळलं पाहिजे. तो आराखडा आपण स्वतः निर्धारित केला पाहिजे.
अगदी.
कोणी सांगतं म्हणून आपण त्याकडे न जाता माझ्याकडे उपलब्ध असलेली जमीन, त्याचा असलेला पोत, पीक कुठलं निवडलं पाहिजे, वाण कुठलं निवडलं पाहिजे, एकूण एकंदरीत उत्पादन खर्च कमी करण्याचं तंत्रज्ञान, ज्यामध्ये मग आपल्याला बियाणं घेताना आपल्याला खात्रीशीर दुकानदाराकडनंच आपण ते घेतलं पाहिजे, लायसनधारक दुकानदाराकडनं घेऊन त्यासाठी फसवणूक न होणारे त्यासाठी पावती घेतली पाहिजे, त्याच्यावरती स्वाक्षरी केली पाहिजे.
दुकानदार. बरं.
त्याचप्रमाणे आंतरपीक मिश्र पिकाचा अंतर्भाव आपण केला पाहिजे. पाणी व्यवस्थापनासाठी बांधबंदिस्ती आणि सूक्ष्म सिंचनाच्या वापराचं नियोजन हे आपण आत्ताच केलं पाहिजे. आणि एकात्मिक कीड आणि रोग व्यवस्थापनासाठी आपल्याला सगळ्या प्रकारचे उपाययोजना करण्याच्या दृष्टीने मग निंबोळी अर्क असेल तर तो कसा करता येईल, दशपर्णी अर्क कसा करता येईल आणि त्याचा एकूण एकंदरीत आराखडा जर का आपण तो करून घेतला आणि त्याचबरोबर फळबाग लागवड नियोजनासाठी आणि शासकीय योजनेची सांगड घालण्यासाठी आपल्याला ही सगळा प्रयोग आणि हा सगळा प्रथम आराखडा जर का आपण करून घेतला तर येणारा हंगाम नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीने जाऊ शकतो.
अर्थ असेल. कसं अगदी. हो. तर shetkari मित्रांनो, आज आपल्याला अनिल भोकरे सरांनी पीक व्यवस्थापनाबद्दल, त्याचबरोबर कीड व्यवस्थापनाबद्दल आणि पाण्याच्या नियोजनाबद्दल, खरीप पूर्व ह्या ज्या सगळ्या मशागती आपल्याला करायच्या याच्याबद्दल जी माहिती दिली त्याबद्दल मी भोकरे सरांचे मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि सर, तरुण भारतमध्ये येऊन आपण जी शेतकऱ्यांना माहिती दिली तर नक्कीच याचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे की अशा पद्धतीने ते आपल्या उपाययोजना करतील, याबद्दल मी तुमचे आभार मानतो.